तर मी आज जवळजवळ 93पासून ही सेवा करतो आहे. प्रवाशाला ज्यांना ज्यांना कुठं कुठं जायचं आहे ते येऊन मला स्वतः विचारतात. मला नाव त्यांना माहितीच नाही माझं काय, फक्त भाऊ या नावाने ओळखतात आणि त्यांनाच मी तशी माहिती देत जातो की आपण थोडी जरी ST प्रवाशांना मदत करायची. आणि त्या दृष्टिकोनातून मी या STकडे वळलो. STमध्ये कुठली गाडी कुठे जाते, कुठला स्टॉपला जाते, हे सगळी माहिती देतो. त्यांना पण वाटतं, आम्हाला पण वाटतं की ST जाऊन दे, प्रवाशांना मदत होते तेवढी. प्रवाशांना मी असलो की त्यांना बरं वाटतं की आता आम्हाला गाडी बरोबर टायमावर मिळाली. म्हणजे त्यांना माझ्याबद्दल आस्था आहे. जोपर्यंत माझी ताकद आहे, हिंमत आहे, तोपर्यंत मी करणार.
नमस्कार, Loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. समाजसेवेला वयाचं कसलंही बंधन नसतं, त्यासाठी लागते ती फक्त इच्छाशक्ती. त्याचं उदाहरण म्हणजे आज आपण ज्यांना भेटणार आहोत ती व्यक्ती आहे मुरारी पांचाळ. 85 वर्षाचे मुरारी पांचाळ हे गेल्या 30 वर्षांपासून दादरच्या ST bus थांबा येथील प्रवाशांची प्रवासी मित्र म्हणून मदत करत आहेत. अनेकदा प्रवाशांना ST बद्दल पुरेशी माहिती नसते. अशा वेळी हे भाऊ म्हणजेच मुरारी पांचाळ या प्रवाशांच्या मदतीसाठी धावून जातात. कोणती ST कधी सुटणार, कोणत्या मार्गे जाणार, किती वाजता येणार, या सगळ्याची माहिती भाऊ प्रवाशांना देत असतात. गेल्या 30 वर्षांपासून त्यांची ही निस्वार्थ सेवा सुरूच आहे. त्यांचा हा असामान्य प्रवास जाणून घेऊया.
माझं नाव मुरारी सखाराम पांचाळ, वय वर्ष 85 पूर्ण झालं आहे, एक महिना बाकी आहे 86ला. तर मी आज जवळजवळ 93पासून ही सेवा करतो आहे. आणि प्रवाशांना काही गाडीची माहिती नसते, टाईम टेबल माहिती नसतो आणि त्याची माहिती मी बरोबर देतो आणि त्या प्रवाशांना तशा पद्धतीने गाडीत बसवतो. कारण कंट्रोल कॅबिनमध्ये कंट्रोल असतो, पण त्याला काय होतं, कंट्रोल चार्ज भरता भरता गाड्या कुठून गेल्या काय गेल्या माहिती नाही पडत. हे बसस्टॉप रस्त्यावरच आहे, हे असा बसस्टॉप नाही म्हणजे त्याला काय म्हणतो आपलं डेपो, असा डेपो नाही, हा रस्त्यावरचा आहे. गाड्या येतात, त्या दादरला थांबतात आणि त्या प्रवाशाला ज्यांना ज्यांना कुठं कुठं जायचं आहे ते येऊन मला स्वतः विचारतात. म्हणजे एवढी माझी हे आहे. आणि मला भाऊ या नावाने ओळखतात. मला नाव त्यांना माहितीच नाही माझं काय, फक्त भाऊ या नावाने ओळखतात आणि त्यांनाच मी तशी माहिती देत जातो. या अगोदर मी कोहिनूर मिलमध्ये फिटर म्हणून काम करत होतो. 1993 साली मी रिटायरमेंट घेतली, व्हॉलंटिअर रिटायरमेंट. आणि त्यानंतर माझा वेळ जात नव्हता, म्हणून पूर्वी जेव्हा मला मुंबई सेंट्रलला जाऊन झोपून लाईन लावायला लागायची, म्हणजे त्यावेळेस रात्री 12 वाजता लाईन लावायची, ते सकाळी तिकीट मिळायची, तेव्हा एकच डेपो होता तो. आणि तिथं मी झोपून तेव्हा मला माझ्या याच्यात म्हणजे लक्षात आलं की आपण थोडी जरी ST प्रवाशांना मदत करायची, आणि त्या दृष्टिकोनातून मी या STकडे वळलो. पूर्वी सकाळी 6:30 ते 10 वाजेपर्यंत असायचा आणि नंतर दुपारी यायचा. ते आता गाड्याच कमी झाल्या कारणाने मी जास्ती टाईम येत नाही, सकाळचाच येतो, कारण त्यावेळेस भरपूर गर्दी असते. संध्याकाळची गर्दी असते त्यावेळेस काय असतं, 6:30च्या नंतर गाड्या येतात, मग तेव्हा मला टाईम मिळत नसतो. STमध्ये कुठली गाडी कुठे जाते, कुठला स्टॉपला जाते, हे सगळी माहिती देतो. हे प्रवासी येऊन मला आता ओळख झाली असल्याकारणाने मला येऊन स्वतः विचारतात की भाऊ ही गाडी कुठं जाते, ही गाडी कुठं जायचं आहे, आम्हाला अमुक ठिकाणी जायचं आहे, आम्हाला ह्या ठिकाणी जायचं आहे. तर त्या गाडीची मी माहिती त्यांना बरोबर देतो आणि ती गाडी आली की त्या गाडीमध्ये कंडक्टरला हात दाखवून त्यांना बसवायची व्यवस्था करतो. म्हणजे अधिकारी वर्ग मला काही त्रास देत नाही, उलट माझी ही स्तुती करतात. आणि कामगार वर्ग आहे ना, त्यांना मी आलो की त्याला समाधान वाटतं की आपल्या जोडीला कोणतरी आहे. आता माझ्या प्रशासनाकडून अजूनपर्यंत काही झालेलं नाही आणि मी मानधन घेत नाही, मी फ्री सेवा करतो. रेग्युलर इथं 6:30 एक 8:15 8:30पर्यंत असतो. आता तेवढे मोजणं पुष्कळ कठीण आहे, भरपूर गाड्या आहेत ना. म्हणजे सातारा जाणार आहे, तळेगाव चाकणला आहेत, भिवंडीला आहेत, शिर्डी आहे, परत प्रायव्हेट आहेत. प्रायव्हेट म्हणजे त्या डेपोच्या गाड्या, नंदुरबार आहे, दुसऱ्या कोकणात जाणाऱ्या गाड्या आहेत, अशा बऱ्याच आहे, रोहा, अलिबाग, भरपूर गाड्या आहेत. त्यांची माहिती मी बरोबर देतो. टाईम किती वाजता येणार, किती वाजता तुम्हाला इथं बसायला मिळणार, सगळं सांगतो. प्रवाशांना मी असलो की त्यांना बरं वाटतं की आता आम्हाला गाडी बरोबर टायमावर मिळालं, म्हणजे त्यांना माझ्याबद्दल आस्था आहे. नाही नाही, एकदा असं झालं होतं, एकाचं गावी एक्सपायर झालेला होता, त्याला जायचं होतं आणि गाड्या फुल होत्या. मग ते कंडक्टरला मी रिक्वेस्ट केली, असं काय स्टँडिंग तरी घेऊन जा, पण ही एक सीट घेऊन जा. हे अजून काय मला सांगितलं नाही, पण माझ्याबद्दल त्यांना आस्था आहे, कारण मी जातो ना तेव्हा ते मला रिस्पेक्ट देतात, व्यवस्थित बोलतात. आणि दुसरी गोष्ट काय, आता जे रिटायर झाले गायकवाड साहेब म्हणून, ते तर माझी अगत्यानं विचारपूस करायची. पण ते सोय म्हणजे ते आता आम्हाला ते लोक सांगतात, पण आम्ही गेलो तर ते विचार करतात. म्हणजे मॅनेजमेंट आहे ना, त्यांचं काम आहे ते. आता एक तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, ती लक्षात घेऊन ठेवा. लांजा डेपोच्या गाड्या आहेत त्या भांबेड मार्गे, आता एवढा रोड चांगला झाला आहे, भांबेड मार्गे मुंबई गाडी सोडा. हे आज कित्येक वर्ष बोंब मारतो मी, पण अजून काय ते मी तुम्हाला फाईल पण दाखवीन त्या. अशा बऱ्याच फाईल झाल्या, फक्त आश्वासन मिळतं, बाकीचे काही होत नाही. प्रशासनाने दखल घ्यायला पाहिजे, ती दखल घेत नाहीत पाहिजे तशी. काय झालं माहिती आहे, माझ्या मोठ्या जावयाचा मित्र इकडे कंट्रोल होता साळवी म्हणून, तर तिथे मी येऊन बसायचा, त्याची ओळख झाली होती ना, ते बसायचा. तर काय झालं, बसला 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 मी एसटीचा सगळा अभ्यास करत गेलो, त्याला माहितीच नाही मी काय करतोय ते. आणि त्याच्यामुळं मला टाईम टेबल सगळं माहिती पडलं. तोपर्यंत कोणाला माहिती नव्हतं मी काय करतो इकडे ते. पावसाळ्यामध्ये छत्री घेऊन असतोच, उन्हाळ्यामध्ये जरा थोडा कमी असतं, पण पावसाळ्यामध्ये छत्री घेऊन उभा असतोच. तुम्ही येऊन मार्क करा, असं का नको मी बोलतो आणि ते असं होतं असं नाही. आता कर्मचारी दखल घ्यायला पाहिजे, ते कर्मचारी, माझं काम नाही ते. पण प्रवाशांना मी जेवढंच सांगतो, तुम्ही इथे जाण्यापेक्षा सेंट्रलला जावा, तिथं ऑफिसर आहे, तिथं लेखी तक्रार द्या, काय तुम्हाला पाहिजे अडचणी असतील त्या. नाही नाही, तरी पण ते ऑनलाईनवर जरी तिकीट केले बुकिंग ना, तरी इथं आल्यावर त्यांना ते दाखवायलाच लागतं. मग आम्हाला ते सांगायला लागतं, बाबा अमुक गाडी तिथून अमुक टाईम आहे, हा जो टाईम आहे तुम्हाला इथे यायचा नाही, तिथून सुटणारा टाईम आहे, ती माहिती द्यायला लागते. आणि मग त्यांना काय तिकडे फोन आहे, पण आता मुंबई सेंट्रलचा फोन असा काय डेटच आहे, केलं काय नाही का, इकडून फोन करायचा, बाबा ही गाडी सुटली का, आणि तसं त्या प्रवाशांना सांगणार, बाबा ही सुटले आता तुम्ही तयारीत राहू, आणि 15 ते 20 मिनिटात गाडी येते. प्रवाशांना त्यांना काही प्रवाशांना माहिती आहे dadar BMTC stop आहे हा, dadar BMTC, त्या स्टॉपवर येतात, तिथं सांगतात की अमुक माणूस आहे, त्यांना विचारा, ते तुम्हाला गाडीत बसवणार 100%. नाही नाही, ते कशी सुरुवात केली सांगतो ना तुम्हाला. तेव्हा अनुभव मी घेतला की जनतेला म्हणजे पब्लिकना काय वाटतं, प्रवाशांना काय वाटतं की एवढं हे आहे तर आपल्याला थोडी ही सहानुभूती मिळेल, म्हणून त्या दृष्टीने मी तिकडे वळलो. कारण आमचा अनुभव होता ना, त्या अनुभवाच्या आधारे बाबा प्रवाशांना एवढा त्रास होतो तो होऊ नये म्हणून आम्ही इकडे येतो. नाही नाही, त्यावेळेला नाही आलेलं. मी सगळ्या प्रवाशांना माहिती आहे. आणि केव्हा केव्हा कोण कोण विचारतात, कोण आहे तुम्ही, काय नवीन आलं ना विचारतात, मग मी कार्ड दाखवतो, हे मी प्रवासी मित्र आहे. हा, ते करून विचारलं तुम्ही कोण आहे विचारलं ना, काय नवीन आलं की बाहेरगावावरून आले काय, तुम्ही कोण आहेत, कारण प्रायव्हेटवाले आहेत ना, ते येऊन असे घेऊन जातात प्रायव्हेटची भाषा, म्हणजे काय ST महामंडळामध्ये याला त्याचं नुकसान पडतं, म्हणून मी यांना मग शेवटी कार्ड दाखवतो, हे बघा माझा कार्ड. हां, मग ते खात्री पट्टी मग ते सांगतात, कारण मला लावायला लागत नाही कार्ड हे, कारण मला सगळेच प्रवासी ओळखतात. आणि कोण नवीन आला तर सांगतात, त्यांना विचारा, बाकी कोणाला नको. नाही, रिप चेंज झाला तर कंट्रोल आहे ना, तो सांगतो की भाऊ आता ह्या रूटने गाडी जाणार नाही, ह्या रूटने जाते, तुम्ही लक्ष ठेवा. म्हणजे आम्हाला ती माहिती मिळते. जोपर्यंत माझी ताकद आहे, हिंमत आहे, तोपर्यंत मी करणार नाही. लोकांना मी काही लोकांना सांगतो तुम्ही पण मदत करा, त्याच्यापासून काय या लोकांना फायदा होईल. ह्याच पॉईंटवर नको, दुसरे असे पॉईंट आहेत, बरेच पॉईंट आहेत. तुम्हाला जिकडे सोयीस्कर पडेल तिकडे जा, उभे राहा, माहिती द्या.
प्रवाशांची गैरसोय होऊ नये यामुळे मुरारी पांचाळ यांनी पुढाकार घेतला. त्यांच्याच बरोबरीने आणखी प्रवासी मित्रही जोडले गेले. प्रशासनाने देखील याची दखल घेतली. त्यामुळे आता प्रवाशांना पुरवल्या जाणाऱ्या सोयी सुविधाही आणखी योग्य पद्धतीने देण्यात याव्या हीच अपेक्षा भाऊ व्यक्त करत आहे. आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.